ओम नमः शिवाय, हर हर महादेव, ओम सूर्यदेवाय नमः. नमस्कार मैत्रिणींनो, ओम भास्कराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात. नमस्कार मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सूर्याला जल म्हणजे अर्घ्य देण्याची योग्य पद्धत काय, सूर्याला अर्घ्य देण्याबाबत बऱ्याच जणांना खूप प्रश्न पडतात आणि बऱ्याचदा काही छोट्या मोठ्या चुका आपल्याकडून सूर्याला अर्घ्य देताना होत असतात. तर त्या कोणत्या चुका आहेत ज्या आपण करणं टाळलं पाहिजे जेणेकरून आपल्याला सूर्यपूजेचे पूर्ण फळ मिळेल, तर या सर्वांची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत असताना सर्वांनी कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः असे लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, यशस्वी होण्याचं पहिलं सूत्र म्हणजे ते म्हणजे पहाटे लवकर उठणं. ब्रह्ममुहूर्ताला जाग येणं खूप उत्तम आहे, परंतु इतक्या पहाटे आपल्याला उठणं शक्य नसेल तर निदान आपण सूर्योदयापूर्वी तरी उठण्याचा प्रयत्न करावा, हा शास्त्राचा नियम आहे. आपले पूर्वजसुद्धा आपल्याला नेहमी सांगतात, बघा लवकर निजे लवकर उठे त्यास चांगले आयु आरोग्य लाभे. म्हणजेच काय, लवकर निजे लवकर उठे त्यास धनसंपदा भेटे. तरच ही धनसंपदा म्हणजे काही पैसे वगैरे नाही, तर लवकर उठला म्हणजे आपली सगळी कामं लवकर आवरतात. पर्यायाने आपण चांगल्या गोष्टी अधिक मन लावून करू शकतो. जेव्हा आपण लेट उठतो तर साहजिकच आपल्या मागे धावपळ जास्त वाढते आणि या धावपळीमध्ये सगळी कामं आपण अगदी घाईघाईत करतो. कोणत्याही कामात आपलं अजिबात लक्ष नसतं. त्यामुळे सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करावा. ब्रह्ममुहूर्तावर उठणं शक्य झालं नाही तर निदान सूर्य उगवण्याच्या अगोदर तरी उठण्याचा प्रयत्न करावा. सूर्योदयापूर्वी उठून सूर्याला स्वागत करावं, त्याला अर्घ्य द्यावं असा संस्कार हिंदू धर्मामध्ये दिलेला आहे. संपूर्ण जगाला प्रकाश देणाऱ्या सूर्याचे स्वागत करण्याऐवजी झोपून राहणं हा त्याचा अपमान ठरतो. या उलट आपण लवकर उठून सूर्यदर्शन केलं, सूर्याला अर्घ्य देऊन त्यांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त केली तर हा आपल्यासाठी खूप चांगला संस्कार आहे. हा संस्कार आपण बालपणापासूनच आपल्या मनावरच रुजवावा. म्हणून आपण स्वतःसुद्धा सूर्याला अर्घ्य देण्याची सवय लावावी, जेणेकरून आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते. आणि आपल्याला जर लहान मुलं बाळं असतील, आपल्यापेक्षा छोटे भाऊ बहीण असतील तर ते सुद्धा आपलं पाहून शिकतील. त्यामुळे सूर्यदेवांना अर्घ्य नक्कीच द्यावे. जसं आपण कोणतीही पूजा करतो तर सर्वात अगोदर मान श्री गणेशाच्या पूजेला देतो, त्याचप्रमाणे श्री गणेशाच्याही पूजेच्या अगोदर आपण कोणत्याही मंगल कार्याची, कोणत्याही पूजेची सुरुवात जर सूर्याला अर्घ्य देऊन नंतर श्री गणेशाची पूजा आणि नंतर आपल्याला जी काही पूजा मांडणी करायची आहे किंवा जे काही कार्य आपल्याला करायचं आहे ते जर केलं तर नक्कीच ते कार्य पूर्ण झालं असं म्हणता येईल. जसं आपण म्हणतो की भगवान शिवशंकरांना 3 डोळे आहेत, तर त्यातला तिसरा जो डोळा आहे तो भगवान suryadev आहेत असं म्हटलं जातं.
त्याचबरोबर आपल्या संपूर्ण सृष्टीचे जे डोळे आहेत ते सुद्धा सूर्यदेवांना म्हटलं जातं. आपण देवाला प्रत्यक्ष बघितलेलं नाही तरी पण आपण त्याची इतकी श्रद्धापूर्वक पूजा करतो. मात्र suryadev आणि असे एकमेव देव आहेत किंवा चंद्रदेव असे एकमेव देव आहेत की यांना देवांना आपण बघू शकतो आणि ज्या देवांना आपण बघू शकतो त्यांची सेवा तर आपण आपल्याकडून झालीच पाहिजे. त्यामुळे सूर्यदेवांना चंद्रदेवांना आपण अर्घ्य दिलंच पाहिजे. तर आजच्या व्हिडिओत आपण सूर्यदेवांना अर्घ्य देण्याचे काही नियम जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की चंद्रदेवांना अर्घ्य कसे द्यायचे हे सांगा. नक्कीच पुढचा व्हिडिओ आपला तो सुद्धा येईल. सूर्याला अर्घ्य देण्याची योग्य वेळ कोणती? जेव्हा आकाशातून सूर्य निघत असतो. कधी कधी वातावरणामुळे आपल्याला सूर्य थोडासा लेट निघताना दिसतो, पण सूर्य निघण्याची सुद्धा एक ठराविक वेळ असते. पण चला आपल्याकडे वातावरणानुसार जेव्हा जेव्हा तुम्हाला दिसेल की सूर्य आत्ता उगवत आहे, सूर्य उगवत असतो तेव्हा त्याची पूर्ण किरणं पडलेली नसतात, फक्त एक लालबुंद गोळा आपल्याला दिसतो. अगदी त्याच वेळेला आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं असतं. तर त्या अगोदर आपली अंघोळ वगैरे झालेली पाहिजे. अंघोळ झाल्याशिवाय आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य देता येणार नाही. आपण एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊ शकतो. लक्षात ठेवा, सूर्यदेवांना अर्घ्य देण्यासाठी आपण तांब्याचा किंवा पितळेचा तांब्या वापरायचा आहे. सूर्यदेवांना अर्घ्य देण्यासाठी स्टीलचा वगैरे तांब्या वापरू नये. पण नाईलाज असेल किंवा तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही वापरू शकता. पण तांबे हा जो धातू आहे तो सूर्यदेवांना अतिशय प्रिय आहे. या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर या पाण्यामध्ये आपण एक लाल रंगाचे फूल टाकू शकतो. लाल रंगाचे नसेल तर दुसरे कोणत्याही रंगाचे सुवासिक फूल तुम्ही टाकू शकता. पण लाल जो रंग आहे तो सूर्यदेवांना अतिशय प्रिय आहे. त्यांचा स्वतःचा रंगसुद्धा उगवताना लालच असतो, त्यामुळे लाल रंगाची फुलं मिळाली तर अतिउत्तम. त्याचबरोबर या पाण्यामध्ये तुम्ही कुंकू टाकू शकता, चंदन टाकू शकता, त्याचबरोबर अक्षदा टाकू शकता. अजून रविवारच्या दिवशी किंवा ठराविक दिवशी तुम्ही या पाण्यामध्ये थोडासा गूळ टाकला तरी पण काही हरकत नाही. तर एवढ्या वस्तू आपण ज्या या पाण्यामध्ये टाकू शकतो, तर तुम्हाला इतकं काही टाकणं शक्य नाही झालं तर तुम्ही फक्त फूल आणि तांब्यावर पाणी घेतलं तरी पण काही हरकत नाही. सूर्यदेवांना अर्घ्य देताना त्या पाण्यामध्ये चुकून सुद्धा बेलाचे पान टाकू नका, यामुळे suryadev नाराज होतात. तर एवढेच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की सूर्यदेवांना बेलाचे पान प्रिय नाही, त्यामुळे सूर्यदेवांना अर्घ्य देताना त्यामध्ये बेलाचे पान वापरायचे नाही. आता अर्घ्य कसं द्यायचं? तर अर्घ्य देताना तुम्ही पूर्वेकडे तोंड करून उभे राहायचं आहे. तुमच्याकडे जिथे जागा असेल, मोकळी जागा तुमच्याकडे घराच्या गच्चीवर असेल, तुमच्या गॅलरीत असेल, तुमच्या अंगणात असेल, तर तिथे राहून तुम्ही तिथे उभे राहून तुम्ही अर्घ्य देऊ शकता. तर अर्घ्य देताना जो तांब्याचा तांब्या तुम्ही हातात घेतलात तर तुम्ही हातात घेताना आपला अंगठा आणि अंगठा शेजारचे बोट म्हणजे तर्जनी एकमेकांना चिकटता कामा नये. शक्यतो तुम्ही अंगठ्याच्या दोन्ही बोटं सोडून बाकी खालच्या चार बोटांनी तो तांब्या धरून तशा पद्धतीने अर्घ्य दिलं तरीसुद्धा चालेल.
मात्र अंगठा आणि तर्जनी यांचा एकमेकांना स्पर्श होता कामा नये. बऱ्याच वेळा आपण काय करतो, सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे म्हणून दोन्ही हातामध्ये तांब्या धरतो आणि सरळ सूर्यदेवांना पाणी अर्पण करतो. झालं, सूर्यदेवांना अर्घ्य देऊन एवढीच आपली कृती असते. तर हे पूर्णपणे चुकीचं आहे, कारण नियम असतात ते आपल्याला पाळावे लागतात. तर काय करायचं, जेव्हा तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य देण्याची पूर्वेकडे तोंड करून उभे राहतात तर आपला अंगठा आणि तर्जनी या बोटांचा स्पर्श अजिबात होऊ देऊ नका. फक्त दोन्ही हाताच्या खालच्या चार बोटांनी म्हणजे तर्जनी, मध्यमा, अनामिका, करंगळी या चार बोटांचा स्पर्श करून तुम्ही सूर्यदेवाकडे तोंड करून उभे आहात. त्यानंतर आपल्या दोन्ही टाचा थोड्याशा उंच करून थोडंसं झुकून आणि सूर्याची किरण आपल्या डोक्यावर आली पाहिजे. त्याचबरोबर आपण जेव्हा ते पाणी खाली अर्पण करतो तर ते पाणी आपल्या पायावर उडता कामा नये, याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. तर टाचा उंच करून दोन्ही हाताच्या चार बोटामध्ये थोडा तो तांब्या पकडून थोडंसं झुकून सूर्य देवाकडे पाहायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला पडणाऱ्या पाण्याकडे सुद्धा पाहायचं आहे की जेणेकरून सूर्याची जी काही छोटी छोटी किरणे निघालेली आहे तर ती त्या पाण्यातून आपल्याला दिसतात. तर या दोन्हीकडे बघत बघत ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः, त्याचबरोबर स्त्रियान ओम घृणी सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. तर हे अर्घ्य किती वेळा द्यायचं आहे, तर 3 वेळा आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. 3 वेळा आणखीन अर्घ्य देण्याचं, मग 3 वेळा तांब्या परत पाण्याने भरून घ्यायचा का, तर अजिबात नाही. काय करायचं, सूर्यदेवांना पहिल्यांदा थोडंसं पाणी अर्पण करायचं. म्हणजेच मी तुम्हाला सांगितलं की कशी कृती करायची आहे की त्याचं उंच टाचा उंच करून दोन्ही हाताच्या चार बोटांनी तांब्या पकडून सूर्यदेवाकडे पाहायचं, पडणाऱ्या पाण्याकडे ही पाहायचं, ओम सूर्याय नमः असा जप करायचा आणि पहिल्यांदा त्या पाणी आपल्याला थोडंसं अर्पण करायचं आहे. त्यानंतर काय करायचं, एक प्रदक्षिणा आपल्याला स्वतःभोवती मारायची आहे. एकदा अर्घ्य देऊन झालं की एक प्रदक्षिणा मारायची. तर हे झालं पहिलं अर्घ्य. त्यानंतर दुसरी कृती राहिलेल्या पाण्यात करायची आहे. अर्घ्य द्यायचं, परत एक प्रदक्षिणा स्वतःभोवती मारायची. त्यानंतर परत तिसऱ्यांदा राहिलेलं सर्व पाणी आहे ते सूर्यदेवांना अर्पण करून सूर्यदेवाचा ओम सूर्याय नमः किंवा सूर्याची जी 11 नावे आहेत ती सुद्धा मी तुम्हाला सांगते. ओम मित्राय नमः, ओम रवये नमः, ओम सूर्याय नमः, ओम भनवे नमः, ओम खगाय नमः, ओम पुष्णे नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम मारीचाय नमः, ओम आदित्याय नमः, ओम सावित्राय नमः, ओम अर्काय नमः, ओम भास्कराय नमः. तर एक तर त्या 11 नावांचं तुम्ही जप करत किंवा ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करत किंवा मग ओम सूर्याय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करत प्रदक्षिणा मारत मारत तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे.
तर ही एकदम योग्य पद्धत आहे सूर्यदेवांना अर्घ्य देण्याची. जर तुमच्याकडे सकाळी सकाळी सूर्यदेवांना अर्घ्य देऊन झालं नाही तर मग तुम्ही एक प्रायश्चित्त अर्घ्य नंतर देऊ शकता. तर ते कसं द्यायचं, तर सकाळची जी वेळ असते साधारणतः 7पर्यंत सूर्य उगवला जातो, तर त्यावेळी तुमच्याकडून सूर्यदेवांना काही कारणामुळे अर्घ्य देऊन झालं नाही तर सूर्य उगवल्यानंतर 2 तासांनी तुम्ही परत सूर्यदेवांना अर्घ्य देऊ शकता किंवा दुपारी दिलं तरी सुद्धा चालेल. बरेच जण उगवत्या सूर्याला, त्याचबरोबर दुपारच्या सूर्याला आणि मावळत्या सूर्याला सुद्धा म्हणजे असतं असे 3 वेळा अर्घ्य देतात. तर एक तरी तुम्ही दुपारी देऊ शकता किंवा मग मावळत्या सूर्यालाही अर्घ्य देऊ शकता किंवा मग सूर्य उगवल्यानंतर 2 तासांनी तुम्हाला ते हे प्रायश्चित्त अर्घ्य देता येईल. त्यासाठी काय करायचं, पहिल्यांदा एक तांब्या पाणी घेऊन 3 वेळा सूर्यदेवांना अर्घ्य देऊन घ्यायचं, म्हणजे अर्घ्य द्यायचं, प्रदक्षिणा घालायची, अर्घ्य द्यायचं, प्रदक्षिणा घालायची, परत अर्घ्य द्यायचं, प्रदक्षिणा घालायचं. हे झालं आपलं 3 वेळेस अर्घ्य. आणि प्रायश्चित्त अर्घ्य म्हणजे आपल्याला एक अर्घ्य जास्त वेळा द्यायचं आहे. तर एक तांब्या पाणी परत घ्यायचं आणि त्यामध्ये कुंकू, अक्षदा, फुलं तुम्ही जे काही पाहिलं अर्घ्य देण्याच्या वेळेस टाकलं होतं ते सर्व टाकायचं आणि पुन्हा पूर्ण तांब्यावर पाणी परत अर्पण करून एक प्रदक्षिणा मारायची. तर सर्व टाकायचं आणि पूर्ण तांब्यावर पाणी तुम्हाला परत अर्पण करून एक प्रदक्षिणा मारायची आहे. तर त्याला प्रायश्चित्त अर्घ्य असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने कधी तुमच्याकडून सूर्याला अर्घ्य देण्याचे राहून गेलं किंवा ती वेळ चुकली तर तुम्ही परत अर्घ्य देताना एक वेळा अर्घ्य जास्त द्यावा, त्याला प्रायश्चित्त अर्घ्य असं म्हटलं जातं. जर तुम्ही एखाद्या पवित्र नदीच्या ठिकाणी आंघोळीला गेलात, बरेच जण पौर्णिमा, अमावस्या किंवा एखाद्या वेळेस एखाद्या देवस्थानाला गेले तर तिथे पवित्र नदीमध्ये, तळ्यामध्ये अंघोळ करतात. तर जेव्हा तुम्ही अशा नदीच्या ठिकाणी पवित्र तीर्थक्षेत्री स्नानासाठी जाल तर तिथे गेल्यानंतर सुद्धा कोणतीही वेळ असो आपल्या ओंजळीमध्ये पाणी घ्यायचं किंवा सोबत जर तुम्ही तांब्या वगैरे काही ठरवलेलं असेल तर त्यामध्ये पाणी घेऊन सूर्यदेवांना अर्घ्य आवर्जून द्यायचं आहे. जेव्हा तुम्ही अशा पवित्र नदीच्या पाण्याने सूर्यदेवांना अर्घ्य देतात तर ते अर्घ्य देणं अतिशय शुभ मानलं जातं. त्यामुळे हे सुद्धा लक्षात ठेवा, जेव्हा कुठे फिरायला जाल, एखाद्या पवित्र नदीच्या ठिकाणी जाल, कुशावर्तावर जाल तर तिथे गेल्यानंतर सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं अजिबात विसरू नका. त्याचबरोबर पवित्र नदीचे पाणी घरी आणायला सुद्धा अजिबात विसरू नका. हे पाणी तुम्हाला देवपूजेसाठी वापरता येईल. त्याचबरोबर सूर्याला अर्घ्य देण्यासाठी तुम्ही दररोज आपलं घरी जे पाणी असतं, आपण जे देवपूजेला वापरतो किंवा सूर्याला अर्घ्य देण्यासाठी वापरतो, त्यामध्ये दररोज तुम्हाला थोडं थोडं गंगाजल मिक्स करून सूर्यदेवांना अर्घ्य देण्यासाठी वापरता येईल. तर हा एक नियम सुद्धा लक्षात असू द्या. आता बऱ्याच वेळा प्रश्न काय येतो की आमच्या इथे सूर्यदेवांना अर्घ्य देण्यासाठी जागाच नाही. बरीच कुटुंब अशी असतील किंवा बऱ्याच जणांचं घर अशा पद्धतीनं असतं की मग शहरामध्ये जागा उपलब्ध नसते की सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं जागाच नाही, एकतर गॅलरी नसते म्हणजे घराला बाल्कनी नसते किंवा मग गच्चीवर आपण जाऊ शकत नाही किंवा मग एकतर कुठेही म्हणा. जागाच नसते की सूर्यदेवांना अर्घ्य देण्यासाठी जिथे जिथे सूर्य उगवतो तिथे उभे राहायला जागाच नाही आणि ज्यामुळे अर्घ्य देऊ शकत नाही. तर अशा वेळेस तुम्ही घरच्या घरीसुद्धा म्हणजे घरातल्या घरातसुद्धा सूर्यदेवांना अर्घ्य देऊ शकता. ते कसं, त्याच्यासाठी तुम्हाला एक तांब्याचं ताट लागेल, त्याचबरोबर एक तांब्याचा चमचा लागेल आणि एक चमचा तांब्याभर पाणी लागेल. ज्या पद्धतीने आपण सूर्यदेवांना अर्घ्य देण्यासाठी पाणी घेतो त्यामध्ये गंध, फूल, अक्षदा, चंदन जे काही आहे ते टाकतो, तसंच टाकायचं. तर काय करायचं, त्या तांब्याच्या चमच्याने किंवा पळीने डाव्या हातात पाणी घ्यायचं आणि उजव्या हातावर ते सोडायचं. उजव्या हातावर सोडताना सुद्धा तुम्ही ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः किंवा महिलांनी ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा सतत जप करत राहावा. नंतर हे पाणी तुम्ही एखाद्या झाडाला सुद्धा अर्पण करू शकता. तर ज्यांना अशी सूर्याला अर्घ्य देण्यासाठी जागा नाही पण त्यांची इच्छा आहे की उत्तम आरोग्याची प्राप्ती व्हावी त्यांना, तर त्याचबरोबर अशा पद्धतीने करावं. त्याचबरोबर सूर्यदेवांची आराधना, उपासना, सेवा आपल्याकडून घडावी तर नक्कीच तुम्ही हा पर्याय अवलंबू शकता की घरातल्या घरात तामणात तुम्ही डाव्या हाताने पाणी घेऊन उजव्या हातावर ते सोडून सूर्यदेवांचा जप करत करत सूर्यदेवांना अर्घ्य देऊ शकता. तरीसुद्धा दुसरी योग्य पद्धत आहे सूर्यदेवांना अर्घ्य देण्याची. आत्ता ज्याच्याकडे बाल्कनी म्हणजे गॅलरी आहे किंवा थोडीफार जागा आहे पण पाणी खाली पडून द्यायचं नाही त्यांना, कारण खाली दुसरी कुटुंब राहतात किंवा मग अशा पद्धतीने सूर्यदेवांना अर्घ्य दिलं तर ते पाणी दुसरीकडे उडून बाकीच्या लोकांना त्रास होऊ शकतो की पाणी उडालं म्हणून. तर अजून एक पर्याय तुम्हाला काय करता येईल, खाली एक तांब्याचा दुसरा तांब्या तुम्ही ठेवू शकता किंवा तांब्याची काही मोठी पात्र असतात बघा, ज्याला आपण घंगाळं किंवा आता तुम्ही काय म्हणता असाल मला माहीत नाही, पण एक असं मोठं पात्र असतं बघा, बरेच जण देवपूजासाठी सुद्धा वापरतात. हवं तर तशी परात असेल किंवा ते घंगाळा असेल किंवा काहीतरी तांब्याचे भांडे असेल तर ते तुम्हाला खाली ठेवायला लागेल. मात्र सूर्यपूजेमध्ये आपल्याला तांब्याचा भांड्याचाच वापर करावा लागेल. जर नाईलाज असेल तर तुमच्याकडे तर एखादी स्टीलची बादली तुम्ही खाली ठेवली तरीसुद्धा चालेल. वरून तांब्याने तुम्ही ते पाणी अर्पण करू शकता सूर्यदेवांना, म्हणजे सूर्यदेवांना अर्घ्य देऊ शकता आणि ते पाणी खाली त्या बादलीमध्ये किंवा त्या तांब्यामध्ये पात्रामध्ये खाली पडू शकतं, म्हणजे इतर लोकांना पाणी उडून त्यांचा त्रासही होणार नाही आणि त्यांच्याकडे ते पाणी ओलांडलंसुद्धा जाणार नाही. कारण सूर्याला आपण जे अर्घ्य देतो तर ते पाणी आपल्याकडून ओलांडलं गेलं नाही पाहिजे, याचीसुद्धा आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. तर तुम्ही हे अर्घ्य दिलेलं पाणी जेव्हा त्या खालच्या पात्रामध्ये किंवा बादल्यामध्ये पडतं तर ते पाणी तुम्ही परत एखाद्या झाडाला घालून देऊ शकता. फक्त तुम्हाला तुळशीला आपल्याला हे पाणी अर्घ्य दिलेलं घालायचं नाही हे लक्षात ठेवा, नाहीतर वेगवेगळ्या दोषांचा सामना आपल्या घरदाराला किंवा आपल्या कुटुंबाला करावा लागतो. तर तुमच्या लक्षात आलं असेल की सूर्यदेवांना अर्घ्य देण्यासाठी आपण कोणकोणते मार्ग अवलंबू शकतो. सूर्याला अर्घ्य देताना म्हणण्याचे भरपूर मंत्र आहेत, काही सूर्याचे बीज मंत्र आहेत ते सुद्धा आपण अर्घ्य देताना म्हणू शकतो. पण हे मात्र संस्कृत भाषेत असल्यामुळे बऱ्याच वेळा आपल्याला ते म्हणण्यास अडचण येते किंवा मग ते लक्षात राहत नाही.
आपल्याकडून ते म्हणताना चुका होतात, त्यापेक्षा तुम्ही अगदी साधे सोपे जे मी तुम्हाला सांगितले ते मंत्र तुम्ही म्हणू शकता. सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर त्याचबरोबर सूर्यदेवांना प्रदक्षिणा घातल्यानंतर म्हणजे जी प्रदक्षिणा आपल्याला स्वतःभोवतीच घालायची आहे म्हणजेच ती प्रदक्षिणा सूर्यदेवांना प्रदक्षिणा घातल्यासारखी आहे. तर अशा पद्धतीने प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर आपल्याला सूर्याची किरणं आपल्या अंगावर घेण्यासाठी फक्त 2 ते 3 मिनिट स्तब्ध उभे राहायचं आहे सूर्य मुद्रेमध्ये. तर मी तुम्हाला सूर्यमुद्रा कशी असते त्याचे मग आपल्या दोन्ही हाताच्या ज्या उंजळी आहेत तर त्या आपल्या गुडघ्याच्या वर आपले दोन्ही हात आपण जशी ओंजळ करतो किंवा ओंजळीप्रमाणेच हात थोडेसे सरळ किंवा करून किंवा फुलं अर्पण करताना आपले हात जसे असतात तशा पद्धतीने हात करून उभं राहायचं आहे आणि अशा पद्धतीने सूर्यमुद्रेत आपण उभे राहून असा त्याचा अर्थ होतो. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सूर्याला अर्घ्य कसे द्यावे किंवा सूर्याला अर्घ्य देण्याचे नियम काय आहेत ते सुद्धा सांगितलेले आहे. आता बऱ्याच जणांचा प्रश्न येतोय की महिलांचे मासिक पाळी आल्यावर किंवा सुतक आल्यावर सूर्याला अर्घ्य द्यायचं का? तर सुतक आल्यावर आपण फक्त मनातल्या मनात सूर्यदेवांचा जप करू शकतो किंवा सुतक आल्यावर काही विधी वगैरे करण्यासाठी आपण जर नदीच्या ठिकाणी किंवा पाण्याच्या ठिकाणी गेलो तर तिथे जाऊन आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य देता येईल. मात्र घरच्या घरी आपल्याला सूर्यदेवांना सुतक काळामध्ये अर्घ्य द्यायचं नाही किंवा पुरुषांनी सुद्धा सुतक काळामध्ये अर्घ्य द्यायचंच नाही. मासिक पाळी असल्यावर सुद्धा तेवढे 4 दिवस महिलांनी पाळायचे आहेत. बाकी दररोज तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य देऊ शकता आणि तुम्हाला उत्तम आरोग्याची प्राप्ती करून घेऊ शकता. तर सूर्यदेवांच्या कृपेने तुम्हाला उत्तम आरोग्य, रोग, आयुरारोग्य लाभो अशी मी सूर्यदेवांना प्रार्थना करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. ओम सूर्यदेवाय नमः. धन्यवाद.